शुक्राचा प्रवेश वृषभ राशीमध्ये झालेला आहे आणि तिथं शुक्र आणि हर्षल यांची युती झालेली आहे. शुक्राचीच तुला रास आहे आणि त्यामुळे तिथं शुक्र उच्च झालेला आहे. त्यामुळे हा एक अंतर्मुख परिवर्तनाचा शुभयोग हा तुला राशीसाठी मानता येईल. जीवनातील काही क्षण हे आपल्याला अंतर्मनाला जागं करतात आणि काही योग असे असतात जे आपल्याला स्वतःबद्दल नव्यानं समजून देतात. तुला राशीच्या व्यक्तींसाठी वृषभ राशीमध्ये ही झालेली शुक्र आणि हर्षल यांची युती ही अशी एक प्रबळ आणि प्रेरणादायक संधी घेऊन आलेली आहे, जी तुमच्या आतल्या सुप्त सामर्थ्यांना स्पर्श करून गूढतेच्या दरवाजातून नवजीवनाकडे प्रवेश करायला प्रवृत्त करते. शुक्र मित्रांनो तुमच्या राशीचा स्वामीच आहे आणि तो अष्टम भावातून स्वगृही स्थितीमध्ये अत्यंत बलवान झालेला आहे. त्यामुळे तुमच्या अंतर्मनातील जिज्ञासा, संशोधन क्षमता आणि आर्थिक क्रिएटिव्हिटी म्हणजे सर्जनशीलता ही जागृत होणार आहे. हर्षलबरोबर युतीमुळे तुमच्यात एक नवा दृष्टिकोन, शिवाय गूढ विषयात रस आणि नवीन कल्पना स्वीकारण्याची क्षमता निर्माण होणार आहे. शुक्रो अष्टमे स्वगृहे स्थितो यदि अंतर्ज्ञानं संपदं च साधयेत. गूढवृत्ते प्रेरणां जनयत्येव नवचेतनां प्रबुद्धतां ददाती. अर्थ असा आहे मित्रांनो, अष्टमात स्वगृही शुक्र असल्यास व्यक्तीला अंतर्ज्ञान, गुप्त संपत्ती आणि नवचेतना प्राप्त होत असते. या काळात तुम्ही स्वतःचा आर्थिक आणि मानसिक पुनर्जन्म अनुभवू शकता. जुने आर्थिक मार्ग सोडून नव्या कल्पना उगम पावतील. संशोधन, मनोविश्लेषण अथवा कोणत्याही गूढ विषयातील रुची तुम्हाला आतल्या शक्तीशी जोडेल. म्हणून मित्रांनो, जर शुक्र अष्टम भावात स्वगृही असेल ना, तर व्यक्तीला सौख्य मिळते, पण ते थेट न दिसणारे असते किंवा ते गुप्त मार्गाने मिळालेले असते. या व्यक्तीच्या जीवनात आर्थिक शाश्वता असली तरी ती वरवर स्पष्ट दिसत नाही. शिवाय अष्टमातून हे शुक्राचं जे गोचर आहे ना मित्रांनो, ती एक फार जुनी शारीरिक समस्या असते किंवा दुसरी व्यवसायातली समस्या असते, त्या समस्येचं मूळ तुम्हाला शोधून देते. सकारात्मक परिणाम काय आहे मित्रांनो? वारसा, विमा, भांडवली लाभ किंवा इतर अप्रत्याशित तुमचे सोर्सेस असतात, स्रोत असतात, त्यातून तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता वाढते. तुम्ही पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा अचानकच तुम्हाला फायदा मिळू शकतो.
हा काळ मित्रांनो ध्यान, साधना आणि गूढ ज्ञानात रस घेणाऱ्यांसाठी उत्तम आहे. तुम्हाला स्वतःबद्दल अधिक जाणून घेण्याची ओढ निर्माण होईल आणि ती तुमचा अंतर्बोध वाढवणारी ठरते. मग याच्यामध्ये मित्रांनो तुमचं संशोधन करणं किंवा आत्मपरीक्षण करणं फार सोपं होत जातं. अष्टमातील जो शुक्र हर्षल आहे की नाही, ही युती तुम्हाला लपलेली माहिती शोधण्यास प्रेरित करते. म्हणूनच मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी म्हणाल की एखादं जुने समस्या असते, शारीरिक असते, आर्थिक असते, त्याचं कुठंतरी गूढ आहे, त्याची गाठ कुठंतरी अडकलेली आहे, नेमकी कोणती दोरी ओढायची ह्याची जाणीव तुम्हाला होते, त्याचं सोल्युशन तुम्हाला सापडतं. त्याचबरोबर जीवनशैलीत अनपेक्षित पण फायदेशीर बदल होतात. तुम्ही अचानकच आहार, व्यायाम किंवा सवयी बदलण्याचा निर्णय घेऊ शकता आणि तो तुमच्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरतो. याच्याबरोबर मित्रांनो काही ठिकाणी तुम्ही सावधगिरी पण ठेवली पाहिजे ना. धनसंपत्तीच्या व्यवहारामध्ये पारदर्शकता फार गरजेची आहे. आर्थिक संधी आकर्षक वाटू शकतात, पण त्यामागे गुप्त करार किंवा अर्धवट माहिती किंवा काही कायदेशीर जोखीम असू शकतात. कोणतीही मोठी आर्थिक कृती करताना व्यवस्थित अनुभवी लोकांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अतिभावनिक गुंतवणूक टाळा, पॉझिटिव्ह होऊ नये माणसाने. अष्टम भाव मानसिक गडबड व अंतर्मनातील विस्फोट घडवतो. स्वतःच्या भावनांवरती ताबा ठेवणं आवश्यक आहे आणि अचानक निर्णय घेणे पण टाळलं पाहिजे. शरीराच्या काही सूक्ष्म समस्या असतात, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू नये. त्वचा असेल किंवा जननेंद्रिय असतील किंवा काही हार्मोनल इम्बॅलन्स किंवा गोंधळ असं जर तुम्हाला आढळलं तर तात्काळ तुम्ही वैद्यकीय सल्ला पण घेणं गरजेचं आहे. ही युती आरोग्यावरती अचानक परिणाम करू शकते, म्हणून गुप्तता आणि विश्वास ह्यामध्ये तुम्ही संतुलनही ठेवलं पाहिजे. अत्यंत गोपनीयतेत वावरण्याची प्रवृत्ती तुमची वाढू शकते, पण काही गोष्टी योग्य वेळी योग्य व्यक्तींशी शेअर करणं आवश्यक असते हे मात्र विसरू नका. मग संतुलन राखण्यासाठी तुम्ही काय उपाय करताल? नेहमी मी एकच सांगतो, तुमची जी उपासना असेल, आध्यात्मिक ध्यान असेल, स्वतःचा अध्याय असेल, प्राणायाम असेल, हे या काळात उपयुक्त ठरतात. फायनान्स आणि कागदपत्र तपासूनच तुम्ही व्यवहार करा. गुप्ततेपेक्षा पारदर्शकतेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. नवीन शिकवणी, संशोधन किंवा अंतर्मनाच्या कामात स्वतःला तुम्ही गुंतवणं गरजेचं असतं.
वृषभ राशीत मित्रांनो, शुक्र हर्षल युतीमुळे तुला राशीच्या व्यक्तींसाठी अचानक बदल होतात, आर्थिक जागृती तयार होते आणि आध्यात्मिक उत्क्रांती ह्या सर्व गोष्टींची एकत्रित संधी तुमच्या आयुष्यात येईल. जर तुम्ही भावनिक स्थैर्य, निर्णयातील शहाणपणा आणि आत्मनिरीक्षण याचं संतुलन राखलं ना, तर ही युती तुम्हाला अंतरात्मा आणि भाग्याच्या दरवाजावर टकटक करणारी सुवर्ण संधी ठरू शकते. म्हणून तुला राशीच्या मित्रांनो, शुक्र आणि हर्षल यांची वृषभ राशीत होणारी ही युती आहे ना, ही तुला राशीच्या जातकांसाठी काही आकस्मिक बदल किंवा अंतर्मनातील जागृती आणि आर्थिक नवचैतन्य घेऊन येणारी आहे. आपल्या आयुष्यातले काही क्षण असे असतात ना मित्रांनो, जे आपल्याला थांबवतात, विचारही करायला लावतात आणि नव्यानंही पुन्हा उभं करतात. हा तसा क्षण आहे स्वतःशी प्रामाणिक संवाद साधण्याचा, जुन्या साच्यांमधून बाहेर पडण्याचा आणि आतल्या सर्जनशील शक्तींना मुक्त करण्याचा. ह्या काळामध्ये मित्रांनो, विलंब, अडथळे किंवा विचारातील संकोच जे आहेत ना, ते कमी राहतील. त्यामुळे जे निर्णय तुम्ही खूप वेळ टाळत होतात ते आता स्पष्ट होऊ लागतील. तुमच्या अंतरात्म्यातून येणारे संकेत अधिक स्पष्ट होतील. मनात एक गोष्ट ठेवा बघा, ही युती बाह्य सौंदर्य नाही आहे, तर अंतरंग शक्ती उघडणारी आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला शोधा. समृद्धी केवळ संपत्तीची नसते, तर ती विचारांचीही असते. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.